नमस्कार, मी गिरिजा बोडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले.
राधानगरी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सलग दोन जबरी चोरी प्रकरणे उघडकीस, दोन आरोपी अटकेत. राधानगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या सलग दोन जबरी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. दिनांक एकतीस जुलै रोजी चांदेकरवाडी बाचणी रोडवर पासष्ट वर्षीय आक्काताई तानाजी खोत यांच्या गळ्यातील एक तोळ्याचे मणिमंगळसूत्र व पाच ग्रॅम सोन्याचा गुंड असा एकूण एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरट्याने हिसका मारून नेला होता. त्यानंतर तेरा ऑगस्ट रोजी सोन्याची शिरोली येथे बहात्तर वर्षीय रुक्मिणी राऊत यांच्या गळ्यातील सहा ग्रॅम सोन्याचे मणिमंगळसूत्र, किंमत बेचाळीस हजार रुपये, दोन तरुणांनी हिसका मारून चोरले. या सलग चोरीच्या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनांनंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार सो यांनी तपासासाठी विशेष सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसी आकाशदीप भोसले, प्रणाली पवार, पोहेका कृष्णात खामकर, पोहेका शेळके व पोअंग किरण पाटील यांचे पथक तयार करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेजच्या तपासातून संशयितांची ओळख पटली. संयुक्त कारवाईत राधानगरी व कागल पोलिसांनी उमळवाड येथील समीर रमजान मकानदार तेवीस याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने दोन्ही चोरी प्रकरणांची कबुली देत साथीदारांची नावे सांगितली. त्यानंतर सार्थक नितीन तिवडे एकोणीस याला अटक करण्यात आली. मात्र तिसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीस गेलेला एकूण एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा सोन्याचा ऐवज व गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची स्प्लेंडर मोटारसायकल जप्त केली आहे. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार सो, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्यासी पवार तसेच स्थायी गुन्हे शाखेचे पोनी कळमकर यांचे सहकार्य लाभले. या यशस्वी तपासामुळे परिसरातील नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे.
Crime diary news, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.